आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्त विविध मान्यवरांनी केले अभिवादन. पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांची आज 300वी जयंती जिल्ह्याभरात मोठ्या उत्साहात साजरी होत आहे. यानिमित्त धुळे शहरातही विविध पक्ष, संघटना व मान्यवरांनी अहिल्यादेवींच्या स्मारकास पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. याप्रसंगी आमदार राम भदाणे, माजी आमदार राजवर्धन कदमबांडे, माजी खासदार डॉक्टर सुभाष भामरे, भाजपा जिल्हाध्यक्ष बापू खलाणे, महानगर जिल्हाध्यक्ष गजेंद्र अंपळकर, ज्येष्ठ नेते प्राध्यापक अरविंद जाधव, भाऊसाहेब देसले, माजी महापौर प्रदीप करपे, प्रतिभा चौधरी, माजी नगरसेवक बंटी मासुळे, डॉक्टर सुशील महाजन, गोपाल माने, किशोर सिंघवी, प्रवीण पवार, यशवंत येवलेकर, अशोक सुडके, सुनील वाघ, पंकज धात्रक, आकाश परदेशी, कमलाकर पाटील, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे जिल्हाध्यक्ष रणजित भोसले तसेच समाजातील विविध क्षेत्रातील मान्यवर, कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांचं कार्य महनीय आहे. मात्र या आपल्या राष्ट्रात अनेक जणांना याबाबत माहिती नव्हती, म्हणून आपल्या देशाचे लाडके पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेब तसेच राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब, केंद्र व राज्याने संयुक्तपणे भारतीय जनता पार्टीतर्फे एक 15 दिवसाचा संपूर्ण राष्ट्राला आणि राज्याला एक कार्यक्रम दिला होता की पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा जी काही अतिशय चांगली कामं त्यांनी एक राजमाता म्हणून केली ती जनतेपर्यंत पोहोचावी म्हणून विविध कार्यक्रम पूर्ण राज्यात होत होते. आपल्या धुळे जिल्ह्यात जिल्हाध्यक्ष म्हणून मी, आमचे पालकमंत्री नामदार जयकुमार रावळ, आमदार रामभाऊ भदाणे, आमदार अमरीशभाई पटेल यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही गेल्या 10 दिवसापासून विविध कार्यक्रम केले. विशेष करून शिंदखेडा, दोंडाईचा, सोनगीर, आंबोडे तसेच जैताना या ठिकाणी अहिल्यादेवी होळकरांचे ज्या ज्या ठिकाणी स्मारक आहे त्याची स्वच्छता करून त्याची पूजा करणे, तसेच महादेवाची विशेष करून महिला भगिनींकडून आरती करणे, असे विविध कार्यक्रम आणि अहिल्यादेवींविषयीचे अतिशय चांगलं माहिती पुस्तक आम्ही या धुळे जिल्ह्यात जनतेपर्यंत पोहोचवलेत. आणि अहिल्यादेवींचं जे खूप चांगलं काम आहे, कार्य आहे, माहेश्वर ते चौंडीपर्यंत, चौंडी हे त्यांचं जन्मस्थान, चौंडी जिल्हा अहिल्यानगर या ठिकाणी सुद्धा जवळपास 600 कोटी रुपये माननीय फडणवीस साहेबांनी कॅबिनेट बैठक घेऊन तिथं मंजूर केले असून तिथेही कामाला आज फडणवीस साहेबांच्या हस्ते, आज स्वतः फडणवीस साहेब चौंडीला आहेत, तिथं आज त्यांच्या हस्ते शुभारंभ होत आहे. अशा प्रकारे राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्त, 300व्या जयंतीनिमित्त विविध कार्यक्रम भारतीय जनता पार्टीतर्फे राबवण्यात आले. सर्व कार्यकर्त्यांनी, जनतेने यासाठी सहकार्य केले. धन्यवाद.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.